नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित स्पेशल या मार्गदर्शन वर्गातील आठव्या डेमो लेक्चरला आज आपण सुरुवात करतो आहोत. पहिला प्रश्न पहा, एका शेतात काही कोंबड्या व काही गायी आहेत, त्यांच्या पायांची संख्या दोनशे तीस आहे व डोक्यांची संख्या सत्तर आहे, तर शेतात किती गायी आहेत? प्रश्न पोलीस भरती मुंबई शहर कारागृह दोन हजार चोवीस ला आलेला आहे. संकीर्ण मधला हा एक प्रश्न आहे. तर अशा प्रकारे एकूण दोन वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी देतात, त्यांच्या पायांची संख्या देतात आणि डोक्यांची संख्या देतात, आणि याच्यावरून मग त्या प्राण्यांची संख्या आपल्याला टेक्निकनं सहज काढता येतं. कसं पहा, आपलं जे टेक्निक आहे ते चार पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या प्रथम काढायचं टेक्निकनं. आता इथं शेतात गायी किती आहेत म्हणजे चार पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या विचारले, आणि म्हणून गायींची संख्या गायी बरोबर, इथं साधं सोपं टेक्निक आहे. इथं जी पायांची संख्या दिलेली असते ती निम्मी करायची आणि त्यामधून डोक्यांची संख्या वजा करायची, आपोआप चार पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या मिळते. म्हणजे पायांची संख्या निम्मी, पाय भागिले दोन वजा डोकी. हा, आता लॉजिक जर याच्या मागचं, ह्या टेक्निक मागचं लॉजिक जर सांगायचं म्हटलं तर गायींची संख्या विचारलेली आहे. गायींची संख्या दोन पाय असणाऱ्या प्राण्यांच्या संख्येच्या दुप्पट गायींच्या पायांची असते. गायीचे पाय साहजिकच कोंबड्यांचे पाय दोन, गायीचे पाय चार, गायीच्या पायांची संख्या दुप्पट असते, म्हणून ती पहिल्यांदा निम्मी करायची आणि मग त्यातून डोक्यांची संख्या वजा केली की मग जेवढ्या गायी असतील तेवढ्या बरोबर गायींची संख्या मिळते. आलं लक्षात? हे या टेक्निक मागचं लॉजिक. म्हणजे साधं सोपं टेक्निक आहे. पायांची संख्या निम्मी करायची म्हणजे दोन न भाग द्यायचं आणि त्यामधून डोकी वजा करायची. ठीक आहे, पायांची संख्या किती आहे पहा, एकूण पायांची संख्या दोनशे तीस भागिले दोन वजा डोक्यांची संख्या किती आहे एकूण सत्तर, भाग द्या, बे के बे, बे के बे उरला एक शून्य बे पंचे दहा, एकशे पंधरा वजा सत्तर, पाच मधून झिरो पाच, अकरा मधून सात गेले चार, हातचाला एक, एक मधून एक झिरो. गायींची संख्या पंचेचाळीस आली पहा.
जर इथं तुम्हाला कोंबड्यांची संख्या विचारली असती तर साहजिकच मग काय करा, एकूण डोक्यांची संख्या सत्तर आहे म्हणजे गायी आणि कोंबड्या यांची एकूण संख्या सत्तर, त्या सत्तर मधून गायींची संख्या पंचेचाळीस वजा करा, उरलेली पंचवीस ही संख्या कोणाची येईल, कोंबड्यांची येईल. पण या प्रकारच्या उदाहरणामध्ये प्रथम तुम्ही या टेक्निकचा वापर करून चार पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्याच अगोदर मिळवून घ्यायची आणि नंतर हवं तर विचारलेलं असल्यास दोन पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या काढायची. आलं लक्षात? टेक्निक लक्षात घ्या. चार पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या बरोबर पाय भागिले दोन वजा डोके, म्हणजे निम्मे पाय, पायांची संख्या निम्मी करायची आणि त्यामधून डोक्यांची संख्या वजा करायची. झालं, ठीक आहे. आपण दुसरा प्रश्न पाहूया. एका शेताजवळ काही कोंबड्या व शेळ्या आहेत. कोंबड्या व शेळ्या यांच्या एकूण पायांची संख्या सहाशे चाळीस व डोक्यांची संख्या दोनशे चाळीस आहे, तर त्यापैकी कोंबड्यांची संख्या किती? अमरावती शहर पोलीस भरती दोन हजार चोवीस ला आलेला प्रश्न आहे. हा सुद्धा संकीर्ण मधलाच एक प्रश्न आहे. ठीक आहे. इथं कोंबड्यांची संख्या विचारली म्हणजे दोन पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या विचारली असं समजूया. तर आपण प्रथमतः चार पाय असणाऱ्या प्राण्यांचीच संख्या आधी काढायची. चार पाय असणाऱ्या प्राणी म्हणजे शेळ्या, शेळ्यांची संख्या, शेळ्या बरोबर पायांची संख्या निम्मी करायची, पाय भागिले दोन वजा त्यामधून डोक्यांची संख्या वजा करायची. डोके पाय किती आहेत एकूण? सहाशे चाळीस भागिले दोन वजा डोक्यांची संख्या दोनशे चाळीस. भाग द्या बेत्रिक सहा बे दोन्ही चार शून्य वजा दोनशे चाळीस, वजाबाकी करा झिरो, बारातनं चार गेले आठ, हातचाला एक, तीन मधून तीन झिरो. ही संख्या कोणाची आली आहे? शेळ्यांची. आपल्याला प्रश्न विचारलाय कोंबड्यांची संख्या आणि म्हणून कोंबड्या बरोबर म्हणजे कोंबड्यांची संख्या बरोबर एकूण एकूण डोकी किती आहेत म्हणजे कोंबड्या आणि शेळ्यांची एकूण संख्या किती आहे? डोक्यांची संख्या दोनशे चाळीस म्हणजे कोंबड्या आणि शेळ्या यांची एकूण संख्या दोनशे चाळीस आहे. दोनशे चाळीस मधून हे किती वजा करा? शेळ्यांची संख्या ऐंशी वजा करा. झिरो चौदात आठ गेले सहा, आजचाला एक दोन मधून एक एकशे एकशे साठ संख्या येईल पहा. म्हणजे इथं कोंबड्यांची संख्या किती आहे? एकशे साठ.
या प्रकारच्या उदाहरणामध्ये तुम्हाला दोन पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या विचारू देत किंवा चार पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या विचारू देत, टेक्निकचा वापर हा पहिल्यांदा चार पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या मिळवण्यासाठीच होतो. आणि चार पाय असणारे प्राणी संख्या मिळाली की त्यावरून दोन पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या सहज काढता येते. आलं लक्षात? तसं पाहिलं तर ही उदाहरणं एक सामायिक समीकरण या पद्धतीने सोडवायची असतात, पण यांची दोन सामायिक समीकरण तयार करणे, ती मग सोडवणे आणि मग उत्तर काढणे याच्यामध्ये तुमचा बराचसा वेळ वाया जाऊ शकतो. म्हणून तुम्ही टेक्निकचाच वापर करा. परीक्षेत हे टेक्निक लिहित बसू नका, डायरेक्ट पायांच्या संख्येला दोन न भाग द्या आणि डोकी वजा करा, तुमचं उत्तर येईल. आलं लक्षात? ठीक आहे, आपण तिसरा प्रश्न पाहूया. एका प्रश्नपत्रिकेत चाळीस प्रश्न असून बरोबर उत्तराला पाच गुण मिळतात व चुकीच्या उत्तराला दोन गुण कमी होतात. सुनीलने सर्व प्रश्न सोडवले असता त्यास पंच्याण्णव गुण मिळाले, तर त्याचे किती प्रश्न चुकले? आता हे निगेटिव्ह मार्किंग सिस्टमचा हा प्रश्न आहे, जसं एमपीएससी युपीएससी ला वापरला जातो. पहा, इथं एकूण किती प्रश्न चुकले, चुकलेले प्रश्न बरोबर इथं एक तुम्हाला साधं सोपं टेक्निक सांगतो, सूत्र सांगतो. तर मिळालेत गुण किती? पंच्याण्णव. तर एकूण कमी मिळालेले गुण, कमी मिळालेले गुण, या कमी मिळालेल्या गुणांच्या संख्येला एका चुकीच्या प्रश्नामुळे कमी होणारे गुण, कमी होणारे गुण, अर्थात एका चुकीच्या प्रश्नामुळे, हा एकूण कमी मिळालेले गुण, इथं तुम्ही एकूण शब्द वापरू शकता, एकूण कमी मिळालेले गुण त्याला एका चुकीच्या प्रश्नामुळे कमी होणारे गुण, फक्त भाग द्यायचा, तुमचे चुकीचे प्रश्न किती आहेत ते येतील. हा, आता परीक्षेत हे काय सूत्र लिहित बसू नका, तुम्ही आकडे टाका, आकडे टाकले तर दहा सेकंदात उत्तर येईल. एकूण कमी मिळालेले गुण, मिळालेत गुण पंच्याण्णव, मग कमी किती मिळाले? आता चाळीस प्रश्न आहेत, त्याला जर चाळीसशे चाळीस प्रश्न सोडवले बरोबर आले असते तर किती झाले असते? चाळीस गुणिले पाच एवढे मार्क मिळाले असते. पण मिळालेत किती? पंच्याण्णव. म्हणजे मिळणार होते चाळीस गुणिले पाच दोनशे, त्यातून मिळालेले पंच्याण्णव वजा करा, एवढे कमी झालेले गुण असतील. आणि एक प्रश्न चुकला की किती गुण कमी होतात? मूळचे पाच आणि एक प्रश्न चुकला की मूळचे त्याचे पाच गुण कमी होणार, अधिक हे दोन गुण कमी होणार म्हणजे सात, म्हणून सात न भाग द्या.
चाळीस पंचे दोनशे, दोनशे वजा पंच्याण्णव भागिले सात. भाग द्या. दहातनं पाच गेले पाच, हातचाला एक, दहातनं दहा गेले झिरो, हातचाला एक, दोन मधून एक एकशे, एकशे पाच भागिले सात, सात एक्के सात, उरले तीन पस्तीस, साता पाचा पस्तीस. किती प्रश्न चुकले? पंधरा प्रश्न चुकले. पहा, हा हे जे सूत्र आहे हे लक्षात ठेवा. परीक्षेला हे सूत्र लिहित बसू नका. एकूण कमी मिळालेले गुण आणि एका चुकीच्या प्रश्न प्रश्नामुळे कमी होणारे गुण एवढ्याला भाग दिला की तुमचं आपोआप उत्तर येईल. आलं लक्षात? ठीक आहे. हवं तर एकूण कमी मिळाले गुण मिळालेले गुण यासाठी एखादं इंग्रजी अक्षर वापरा आणि एका चुकीच्या प्रश्नामुळे कमी होणारे गुण यासाठी एखादं इंग्रजी अक्षर वापरा आणि हे जे सूत्र आहे ते अजून सोपं करण्याचा प्रयत्न करा. पण हे काय हे काय परीक्षेत लिहायची गरज नाही, हे तुमच्या लक्षात असू द्या. परीक्षेला फक्त ह्या आकडे कॅल्क्युलेशन करायचं आहे. आलं लक्षात? ठीक आहे. आपण पुढचा प्रश्न पाहूया. चौथा प्रश्न पहा. पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीचे वजन अठरा किलो आहे. पूर्ण भरलेल्या बादलीचे वजन अठरा किलो आणि पाण्याने अर्ध्या भरलेल्या बादलीचे वजन दहा किलो आहे, तर रिकाम्या बादलीचे वजन किती किलो आहे? अतिशय कमी वेळेमध्ये हा प्रश्न सोडवता येतो. पहा, रिकाम्या बादलीचे वजन, रिकाम्या बादलीचे वजन बरोबर फक्त एकच काम करायचं, अर्धी भरलेली बादली जी असते ना त्या वजनाची दुप्पट करायची. अर्धी भरलेली बादली तिचं वजन आहे दहा, याची दुप्पट करा, दहा गुणिले दोन वीस, आणि यामधून पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन वजा करा. वजा पूर्ण भरलेली बादली किती आहे? अठरा. वीस मधून अठरा गेले दोन, दोन किलो वजन कोणाचं असेल? रिकाम्या बादलीचे वजन. म्हणजे परीक्षेमध्ये तुम्ही हे तोंडीच उदाहरण सोडवू शकता, कॅल्क्युलेशन सुद्धा पेपरवर करायची गरजच नाही. अर्ध्या भरलेल्या बादलीचे वजन दहा, इथं दहा दोन्ही वीस वजा पूर्ण भरलेल्या बादलीचे वजन अठरा, वीस वजा अठरा दोन. किती वेळ झालं पहा. एवढंच करायचं आहे परीक्षेला तुम्हाला. अर्ध्या भरलेल्या बादलीच्या वजनाची दुप्पट, त्यामधून पूर्ण भरलेली बादली वजा करा, आपोआप उत्तर येईल दोन. ठीक आहे. पाचवा प्रश्न पहा. एका आयताकृती जागेची लांबी व रुंदी यांची बेरीज बेरीज एक्केचाळीस सेमी येते आणि वजाबाकी नऊ सेमी येते, तर त्या आयताकृती जागेचे क्षेत्रफळ किती चौरस सेमी असेल? पोलीस भरती पुणे दोन हजार चोवीस ला आलेला प्रश्न आहे. किती सोपा प्रश्न आहे पहा. आयताकृती जागेचे क्षेत्रफळ विचारलं. आयताचे क्षेत्रफळाचं सूत्र काय? आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी.
मग आपल्याला लांबी किती आणि रुंदी किती हे माहित पाहिजे. आता हे कसं माहिती करून घ्यायचं? लांबी आणि रुंदीची बेरीज माहित आहे, बेरीज माहित आहे आणि वजाबाकी, वजाबाकी म्हणजेच फरक, वजाबाकी म्हणजेच फरक. आता दोन संख्येची बेरीज आणि त्याच दोन संख्येची वजाबाकी म्हणजे फरक माहित असेल तर मोठी संख्या कशी काढतो? मोठी संख्या म्हणजे लांबी आणि रुंदीमध्ये मोठी संख्या लांबी असणार. लांबी बरोबर बेरीज अधिक फरक भागिले दोन. साधं सोपं जनरल सूत्र आहे. दिलेल्या दोन संख्येची बेरीज माहित असेल आणि त्याच दोन संख्येची वजाबाकी म्हणजे फरक माहित असेल तर मोठी संख्या काढायचं सूत्र बेरीज अधिक फरक भागिले दोन. ते जर लहान संख्या काढायची असेल तर बेरीज वजा फरक भागिले दोन. ठीक आहे, इथं बेरीज आहे एक्केचाळीस अधिक फरक किती आहे नऊ भागिले दोन. एक्केचाळीस अधिक नऊ पन्नास भागिले दोन किती येणार? बे दोन्ही चार एक बे पंचे दहा. लांबी पंचवीस आली. आता रुंदी, रुंदी बरोबर हवं तर रुंदी म्हणजे लहान संख्या बेरीज वजा फरक भागिले दोन. मुद्दा म्हणून तुम्हाला हे सूत्र सांगतो, अन्यथा जर लांबीनी रुंदीची बेरीज एक्केचाळीस असेल तर एक्केचाळीस मधून लांबी पंचवीस वजा करा, आपोआप सोळा उत्तर येईल. पण मी तुम्हाला सूत्र दुसरं समजावं. जेव्हा दोन संख्येची बेरीज माहित असते आणि त्याच दोन संख्येची जेव्हा वजाबाकी म्हणजे फरक माहित असतो तेव्हा मोठी संख्या कुठल्या सूत्रानं काढणार? बेरीज अधिक फरक भागिले दोन. तसं लहान संख्या, रुंदी म्हणजे लहान संख्या असणार, ते कुठल्या सूत्रानं? बेरीज वजा फरक भागिले दोन. बेरीज किती आहे एक्केचाळीस वजा फरक किती आहे नऊ भागिले दोन. एक्केचाळीस मधून नऊ वजा करा, अकरा नऊ गेले दोन, हातचाला एक, चार मधून एक तीन, बत्तीस भागिले दोन, बे एके बे, बे सक बारा. बघा लांबी आली पंचवीस, रुंदी आली सोळा, मग क्षेत्रफळ किती येणार? क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. लांबी पंचवीस गुणिले रुंदी किती आहे सोळा. गुणाकार करा, पंचवीस सक्क दीडशे झिरो हात चाले पंधरा, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस आणि पंधरा चाळीस, चारशे चौरस सेमी. पर्याय क्रमांक दोन. आता परीक्षेमध्ये ही सूत्र तुम्ही लिहित बसायची नाहीये. परीक्षेमध्ये जे सूत्र किंवा टेक्निक असतं ते आपल्या लक्षात ठेवायचं असतं, डायरेक्ट कॅल्क्युलेशन करायचं असतं. हे बघा, हा प्रश्न जर मला परीक्षेमध्ये तुम्ही सोडवायला सांगितला तर मी काय करणार पहा इकडं. लांबीनी रुंदीची बेरीज एक्केचाळीस आहे आणि लांबीनी रुंदीतला फरक नऊ आहे आणि आयताचं क्षेत्रफळ विचारलंय. मग मी लांबी कशी काढणार? लांबी बरोबर बेरीज अधिक फरक भागिले दोन, एक्केचाळीस अधिक नऊ भागिले दोन पन्नास भागिले दोन पंचवीस. आता रुंदी कशी येणार? बेरीज एक्केचाळीस आहे, एक्केचाळीस वजा पंचवीस सोळा. आता क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी, सोळा पंचे ऐंशी झिरो आठ चाले आठ, सोळा दोन बत्तीस आणि आठ चाळीस, चारशे. एवढंच मी करणार आहे पा परीक्षेला, हे लिहित बसणार नाही. सूत्र लिहित बसणे, टेक्निक लिहित बसणे गरज नाही, फक्त कॅल्क्युलेशन करायचं आहे. पण याच्यावरून तो दोन बेसिक सूत्र समजली का? ह्या सूत्रांचा अनेक वेळा तुम्हाला परीक्षेत प्रश्न सोडवण्यासाठी उपयोग होतोय. दोन संख्येची बेरीज माहित असेल आणि त्याच दोन संख्यांची वजाबाकी म्हणजे फरक माहित असेल तर त्यातली मोठी संख्या कुठल्या सूत्राने काढायचं? बेरीज अधिक फरक भागिले दोन. आणि लहान संख्या कोणत्या सूत्राने काढायची? बेरीज वजा फरक भागिले दोन. आलं लक्षात? ठीक आहे. इथं विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला डेमो लेक्चर पाचच्या माध्यमातून काही कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न केलाय, काही टेक्निक्स देण्याचा प्रयत्न केला आहे. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ज्यांना पोलीस भरती किंवा इतर स्पर्धा परीक्षेचा विचार करता गणित विषयाची हंड्रेड पर्सेंट तयारी करून घ्यायची असेल त्यांनी the technique competitive academy हे ॲप डाउनलोड करून घ्या आणि अंकगणित स्पेशल हा मार्गदर्शन वर्ग जॉईन करा. धन्यवाद.